नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उन्हाळ्यामध्ये अगदी पाच मिनिटांमध्ये थंडगार मसाला ताक बनवण्यासाठी आपण ताकाचा मसाला बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ताकाचा मसाला बनवण्यासाठी आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये मोजून एक वाटीभर धने घ्यायचे. ज्या वाटीने आपण धने मोजून घेतले आहे त्याच वाटीने बरोबर एक वाटी जिरे, अर्धी वाटी ओवा आणि पाव वाटी काळी मिरी टाकून घ्यायची आहे. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर सतत चमच्याने हलवत हे मसाले छान खमंग भाजून घ्यायचे आहे. आणि हे मसाले भाजताना आपल्याला अजिबात करपू द्यायचे नाही. जर मसाले करपले गेले तर या मसाल्याची चव आहे ती बिघडू शकते आणि त्यामुळे आपल्या मसाला ताकाची चव आहे ती छान लागणार नाही. त्यामुळे सतत आपल्याला चमच्याने हलवत हे मसाले अगदी मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजायचे. तर या ठिकाणी मी चार मिनिटं मसाले भाजलेले आहे. तर बघू शकता मस्त खमंग मसाले भाजलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आणि भाजलेले सर्व मसाले एका प्लेटमध्ये काढून हे मसाले आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. मसाले थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि भांड्यामध्ये भाजलेले सर्व मसाले टाकून जाडसर हे मसाले ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे मी मसाले ग्राइंड करून घेतले, तुम्ही बघू शकता छान जाडसर मसाले ग्राइंड झालेले आहे. तर असे मसाले ग्राइंड केल्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला मोजून दोन चमचेभर काळं मीठ आणि त्याचबरोबर दोन चमचे आपलं साधं मीठ टाकायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि परत मसाले छान ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मसाला मी परत ग्राइंड करून घेतला. परत ग्राइंड केल्यामुळे तुम्ही बघू शकता आता मसाल्याची छान या ठिकाणी पावडर तयार झाली आहे आणि या मसाल्याचा एकदम छान असा वाससुद्धा घरामध्ये सुटलेला आहे. बघू शकता एकदम मस्त असा आपला मसाला ताकाचा मसाला तयार झाला. मसाला तयार झाल्यानंतर तुम्ही हा मसाला एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तीन महिने स्टोअर करू शकता. हा मसाला तीन महिने अजिबात खराब होत नाही आणि या मसाल्यापासून तुम्ही अगदी पाच मिनिटात मसाला ताक बनवू शकता. तर आता मसाल्यापासून आपण मसाला ताक कसं बनवायचे ते पाहूया. तर ज्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवला होता तेच भांडं इथे मी घेतलेलं आहे. भांड्यामध्ये एक वाटीभर दही टाकून घेतले. दह्यामध्ये इथे मी दहा ते बारा पुदिन्याची पानं टाकली. आता पुदिन्याची पानं आणि दही छान ग्राइंड करून घ्यायचे. तर इथे मी दही आणि पुदिन्याची पानं ग्राइंड करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं घट्ट दह्याचं ताक तयार झालं. आता हे ताक आपण एका भांड्यामध्ये ओतून घेऊ.
आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला लागलेलं ताक आहे ते काढण्यासाठी आपल्याला या भांड्यामध्ये अर्धा ग्लास थंडगार पाणी टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सर्व ताक काढून आपल्याला पातेल्यामध्ये ओतून घ्यायचे. त्याचबरोबर झाकणाला लागलेलं ताकसुद्धा पाणी टाकून विसळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता या ताकामध्ये आपल्याला थंडगार असं एक ग्लास पाणी टाकायचे. पाण्याऐवजी तुम्ही या ठिकाणी बर्फसुद्धा वापरू शकता. त्यानंतर या ताकामध्ये आपल्याला अर्धा चमचा तयार केलेला ताकाचा मसाला टाकायचा आणि कट केलेला थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे. त्यानंतर चमच्याने किंवा विस्करने हा मसाला या ताकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि या मसाला ताकामध्ये तयार केलेला मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तसुद्धा करू शकता. तर तुम्ही बघू शकता तयार केलेल्या ताकाच्या मसाल्यापासून आपण अगदी पाच मिनिटाच्या आत असं थंडगार मसाला ताक तयार केलेला आहे. तर तयार केलेलं थंडगार मसाला ताक सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर उन्हाळ्यामध्ये आपण नेहमीच असं मसाला ताक बनवतो, तर मसाला ताक झटपट अगदी पाच मिनिटाच्या आत बनवण्यासाठी असा ताकाचा मसाला तुम्ही तीन महिन्यासाठी बनवून स्टोअर करू शकता. तर ही ताकाच्या मसाल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.